नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर पुन्हा एकदा नर्सच्या पोशाखात आपल्याला पाहायला मिळत आहेत. परिचारिकांचं मनोबल वाढवण्यासाठी किशोरीताई रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. पालिकेच्या रुग्णालयात जाऊन महापौर किशोरी पेडणेकर यांनी पाहणी केलेली आहे आणि त्याचबरोबर सगळ्या परिचारिकांचं मनोबल सुद्धा वाढवलेलं आहे. आणि स्वतः महापौर किशोरी पेडणेकर आपल्या सोबत आहेत. किशोरीताई, खरंच अशा वेळेला या सगळ्या आरोग्य सेवकांचं मनोबल वाढवण्याची गरज आहे. तुम्हालाही परि परिचारिकेचा कामाचा अनुभव आहे आणि आता तुम्ही तेच करताय जे गरज आहे करण्याची, कारण आरोग्य सेवक अतिशय तणावाखाली काम करतायत.
हो, मी आज त्या संपूर्ण विद्यार्थी दशेमधल्या असलेल्या सेकंड इयर अँड थर्ड इयरच्या ज्या मुली आहेत त्यांना आपण नायरमध्ये कोविड नाईन्टीन केल्यानंतर त्यांनी कुठेही घाबरून न जाता जबाबदारी आम्ही घेतलेली आहे, खबरदारी तुम्ही घ्या, अशा पद्धतीने मी त्यांच्याशी संवाद साधला.
हम्म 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 हम्म
कारण त्यांच्या विद्यार्थी दशेमध्ये ही पहिल्यांदा एवढं मोठं संकट सामोरं जाण्याचं त्यांना संधी मिळाली आहे.
हम्म हम्म
तर त्या संधीच्या यानी घाबरून न जाता खूप जबाबदारीने जर काम केलं आपण तर बऱ्यापैकी, आणि ह्या संधी काय सगळ्यांनाच मिळत नाही ना, म्हणजे नर्सेस होणं, परिचारक ह्या काय सगळ्यात होत नाही, म्हणजे ही देवाने दिलेली संधी आहे, त्याची आपण व्यवस्थित काम केलं तर आज लोकांनाही त्याची गरज आहे.
हम्म बिलकुल. हम्म
आणि अगदी म्हणजे वर्स्ट कम वर्स्ट वेळ असेल तर मी स्वतःही म्हणजे तयारी दाखवलेली आहे, पण नियोजन हा एक भाग असतो, त्या ह्याच्यामध्ये आपण सगळ्यांशी बोलतो आहोत मुलींबरोबर, त्यांच्या काही अडचणी आहेत त्या समजून घेते, ज्या जागेवर निसरण होऊ शकतं त्या करतो आहोत आणि प्रशासनाबरोबर मधला दुवा म्हणून मी काम करते.
हम्म हम्म अगदी किशोरीताई, खरंच गरज आहे मनोबल वाढवण्याची. मुंबईच्या बद्दल थोडासा एक शेवटचा प्रश्न घेतो, कारण मुंबईमध्ये आता परिस्थिती कशी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतिबंधित क्षेत्रांची संख्या थोडीशी कमी होताना दिसते, त्याबद्दल थोडंसं सांगाल?
जरी प्रतिबंधक क्षेत्राची संख्या कमी झाली तरी लॉकडाऊन लॉकडाऊनचे जे नियम आहेत ते शिथिल झालेले नाही आहेत.
हम्म हम्म
नागरिकांनी त्या लॉकडाऊनचा पालन अगदी तंतोतंत केलंच पाहिजे, कारण प्रत्येक ठिकाणी आता पेशंट वाढताना दिसत आहेत आपल्याला, त्यामुळे धोका अजून टळलेला नाही, उलट कदाचित वाढण्याचे चान्सेस.
हम्म बिलकुल. हम्म
म्हणूनच सर्वांनी खबरदारी जर घेतली, आपल्याच घरात राहून आपण सुरक्षित राहिलो तर बऱ्यापैकी या गोष्टीला आपण फेस करू शकतो. कारण प्रशासन प्रशासनाच्या माध्यमातून काम करत आहे, मुख्यमंत्री तर मंत्री महोदयांचं सगळं सगळेजण आपापल्या परीने करतात.
बिलकुल.
फक्त लोकांनी आतापर्यंत जी साथ दिली ती कायम द्यावी हे लॉकडाऊन संपेपर्यंत आणि त्याचं पालन.
अगदी लोकांनी आता स्वयंशिस्त पाळणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, प्रशासनाला सहकार्य करणं गरजेचं आहे. धन्यवाद किशोरीताई, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. आपण बघितलं मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर आपल्या सोबत होत्या. त्या स्वतः नर्सच्या पोशाखामध्ये जाऊन त्यांनी या अगोदर सुद्धा नर्सचं काम केलेलं आहे आणि आता महापौर असताना सुद्धा सगळ्या परिचारिकांचं मनोबल वाढवण्यासाठी त्या स्वतः रुग्णालयांमध्ये जाऊन कामाचा आढावा घेताना दिसतात.